नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरस स्वागत आहे. सध्याच्याला अर्धापूर शहरामध्ये उद्याच्याला जे भारत सरकारनं जे अ, आदेश काढलेला आहे की हर घर तिरंगा, या स- संदर्भामध्ये ह्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण जाणून घेऊया की काय नियोजन आहे आणि कशा पद्धतीचं नियोजन करण्यात येणार आहे किंवा आलेलं आहे ते.
गतवर्षी भारतीय स्वातंत्र्याचा पंच्याहत्तरवा वर्ष म्हणजे अमृत महोत्सव साजरा करण्याचा देशाचे आणि जगाचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी घोषणा केली आणि हर घर तिरंगा अभियान सुरू झालं. यावर्षीसुद्धा भारतीय जनता पार्टीने आणि भारत सरकारने हर घर तिरंगा अभियान चालू केलेलं आहे. प्रत्येक भारतवासीने आपल्या घरावर तिरंगा लावावा अशी अपेक्षा या अभियानात आहे. म्हणून आजपासून भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तरच्या वतीने सुद्धा प्रत्येक मंडळामध्ये प्रत्येक घरावर प्रत्येकाने तिरंगा लावावा अशी अपेक्षा आहे. त्या अनुषंगाने आम्ही झेंड्या वाटपसुद्धा चालू केलेलं आहे. निश्चितपणे प्रत्येक भारतीयाला आपल्या स्वातंत्र्याचा आणि तिरंगाचा गौरव आहे. मोठ्या आनंदाने लोक झेंडे घरावर लावत आहेत आणि भारतीय स्वातंत्र्य हा चिरायू हो, जोपर्यंत सूर्य चंद्र पृथ्वी असेल तोपर्यंत आमची भारत माता असावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद.